नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावमध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी व्याख्यान संपन्न. सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावमध्ये इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी व्याख्यान संपन्न झालं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री जंगम SS यांनी केलं. प्रमुख पाहुणे व व्याख्याते श्री PR Patil sir, प्राचार्य, दत्त पॉलिटेक्निक शिरोळ यांनी आपल्या व्याख्यानातून विद्यार्थ्यांना वेळेचं नियोजन कसं करावं, आहार कसा असावा, कष्टाला पर्याय नाही, वर्तमानाची भविष्याशी सांगड घालून मार्गक्रमण कसं करावं याचं अनमोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ काटकर SJ madam यांनी केलं. आभार सौ अडसुळे SR madam यांनी मानले. कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री जंगम SS, पर्यवेक्षक श्री मोरे RM व इयत्ता 10वीचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.